प्रमाणामध्ये आहे. तर सर, थोडंसं बसवण्णाबद्दल थोडीशी माहिती द्या, कारण सर्व काही ह्या समाजाचं जे काही रिलेशन आहे किंवा संबंध जो आहे तो महात्मा बसवेश्वराशी निगडीत दिसतो. तर त्यांचं थोडंसं थोडक्यात अ, त्यांचं कार्य, तर थोडंसं त्यांचा एक आढावा संक्षिप्त रूपात दिलं तर आव- आवडेल आम्हाला.
तर महात्मा बसवन्ना परिस्थितीने निर्माण केलेला महापुरुष आहे. जसं आपल्याला महाराष्ट्रामध्ये माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले साहेब असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परिस्थिती अशी होती की असे महापुरुष त्या ठिकाणी जन्माला आले. एक लक्षात घ्या की पुण्यामध्ये पेशवाई होती, पिण्या पुण्यामध्ये जे जे काही आहे आपल्याला त्याच्यावर मी सविस्तर बोलणार नाही आहे.
हं.
तर महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्येच महात्मा फुले साहेबांचा उदय झाला.
हं.
तसं आत्ताच्या कर्नाटक राज्यामध्ये जी काही जातीव्यवस्था खूप अन्यायकारक पद्धतीने राबवली जात होती, विषमता होती, त्या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी म्हणून महात्मा बसवण्णांनी जी काही सामाजिक सुधारणा सुरू केल्या, तर महात्मा बसवण्णांचा सगळ्यात मोठा आक्षेप कुठं आहे?
हं, हं.
स्त्री पुरुष वेगळे आहेत किंवा असमान आहेत असं मानायला ते तयार नाही आहेत, की दोन्ही समान आहे, दोन्हीला समान संधी मिळाली पाहिजे. जात व्यवस्था ही काल्पनिक आहे, मनोजकल्पित आहे, मानवनिर्मित आहे. त्यामुळे जात व्यवस्था त्यांना ते म्हणजे सुरुंग लावूनच त्यांनी ते उद्ध्वस्त केलेलं आहे.
बरोबर.
जातच मानायला तयार नाहीत ते.
हं, हं.
फक्त एकच, आपण सगळे माणूस आहोत, माणसं आहोत. म्हणून महात्मा बसवण्णाकडे आपण पाहताना एका एक क्रांतिपुरुष म्हणून आपण त्यांच्याकडलं पाहिलं पाहिजे.
हं, हं.
जाणीवपूर्वक इथल्या व्यवस्थेने जाणीवपूर्वक बसवण्णाला एक पौराणिक पुरुष केला, एक आध्यात्मिक गुरु केला. ठीक आहे, बसवण्णाचं व्यक्तिमत्व व्हर्सटाईल आहे, परंतु बाराव्या शतकातला हा बंडखोर महामानव आहे.
हं, हं.
आज जर बघायचं असेल तर आपण बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं पाहिजे, फुले साहेबांकडे बघितलं पाहिजे, गाडगा बाबांकडे बघितलं पाहिजे, जर Basavanna समजून घ्यायचे असतील तर. ओव्हरऑल विश्वगुरु महात्मा Basavanna एक मोठे समाजसुधारक आहेत, एक क्रांतिकारक आहेत आणि सकल समाजाला एका समान पातळीवर आणण्यासाठी आणि कोणीही पीडित राहू नये, कोणी दुःखी राहू नये, कोणावरही कोणी अन्याय करू नये, कुणालाही संधीपासून वंचित ठेवू नये, अशा प्रकारचा क्रांतिकारी विचार त्यांनी मांडला आणि बऱ्यापैकी त्यांना त्याच्यामध्ये यश आलं. आता अलीकडच्या काळामध्ये काय झालं, प्रामुख्यानं मराठी भाषिक जी बसवण्णाचे फॉलोअर आहेत
हं, हं. हं, हं.
की त्यांना बसवण्णांचं लिटरेचर कन्नडमध्ये असल्यामुळं ते सहज उपलब्ध नव्हतं. त्यामुळे नेमकं बसवण्णांनी काय सांगितलं त्यांचे ग्रंथ कन्नडमध्ये असल्यामुळं यांना अभ्यासाची संधी मिळाली नाही.
हं, हं.
आणि अलीकडच्या काळामध्ये थोडंसं बसवण्णांची शिकवण आणि सर्वसामान्य Lingayat बांधवांच्या आचरणामध्ये फरक पडलेला आहे. तर माझी या निमित्तानं विनंती आहे की आपण बसवण्णाचे विचार समजून घ्यावेत, अभ्यास करावा.
हं, हं.
आजपर्यंत संधी नव्हती, आज मराठीमध्ये हे सगळं लिटरेचर उपलब्ध आहे आणि आपल्या धर्माला सुसंगत, आपल्या परंपरेला, आपल्या कल्चरला सुसंगत आपण आचरण करावं.
हं, हं. बरोबर.